वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आतून मजबूत राहणं आणि बाहेरून संयमी वागणं खूप आवश्यक आहे. मंगळ व शनी यांचा प्रभाव तुमच्या भावनांवर आणि कृतींवर खोल परिणाम करू शकतो. म्हणून या आठवड्यात तुम्हाला अधिक संयम, आत्मपरीक्षण आणि व्यावहारिक दृष्टिकोन बाळगणं आवश्यक आहे. कामकाजात थोडे अडथळे येतील, पण तुमच्या चतुराईने तुम्ही ते मात कराल. आर्थिक व्यवहारात थोडीशी अस्थिरता येऊ शकते. प्रेमात स्पष्टतेची गरज आहे. कौटुंबिक आणि मानसिक पातळीवर ह्या आठवड्यात भरपूर तुम्हाला शिकायला मिळणार आहे. हे दिवस वाट पाहणं आणि योग्य क्षण ओळखणं यासाठी खास आहेत. मंगळ तुमचा राशीस्वामी असून त्याच्या सप्तम स्थानातील उपस्थितीमुळे भागीदारी, नाती आणि सार्वजनिक वागणुकीवर त्याचा परिणाम होणार आहे. तसेच शनीच्या चतुर्थ स्थानातील दृष्टीमुळे घरातील स्थैर्य राखण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. बुधाच्या कृपेमुळे बोलण्यात तारतम्य राहील, पण अधूनमधून थेट आणि कटू प्रतिक्रिया दिल्यास परिस्थिती बिघडणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. या आठवड्यात तुम्ही अंतर्मुख होऊन राहणं आणि आपल्या विचारांवर बारकाईने लक्ष ठेवणं फायदेशीर ठरेल. सहज मिळणाऱ्या गोष्टींवर अविश्वास बाळगणं आणि आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवणं ही वृत्ती योग्य ठरेल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या जातकांना काहीशी दबावाची परिस्थिती या आठवड्यात होऊ शकते. तुमच्यावर वरिष्ठांची नजर आहे, त्यामुळे तुमचं काम वेळेत, शिस्तबद्ध व स्पष्ट असणं आवश्यक आहे. सहकाऱ्यांशी अनावश्यक वाद होणार नाहीत याची काळजी घ्या. स्वतःची भूमिका स्पष्ट ठेवली तर कोणताही गैरसमज होणार नाही. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ही वेळ थोडीशी सावधगिरीची असून जेव्हा नवीन पार्टनरशिप किंवा करार झालेला असेल तेव्हा योग्य ती काळजी घ्या किंवा कोणताही मोठा निर्णय घेताना त्याच्यातील सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. आठवड्याच्या पूर्वार्धात काही अडथळे आले तरी आठवड्याच्या शेवटी तुमचं सामर्थ्य नक्कीच सिद्ध होईल. या आठवड्यात आर्थिकदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना संमिश्र परिणाम मिळणार असून काही पूर्वीची येणी या आठवड्यात वसूल होऊ शकतात, पण त्याचवेळी काही अनपेक्षित खर्च देखील होऊ शकतात. घरगुती गरजा, औषधोपचार, वाहनांची दुरुस्ती व कर्जपेढीसाठी काही अधिकची रक्कम या आठवड्यात खर्च होण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणुकीच्या बाबतीत संयम ठेवणं गरजेचं आहे. नवीन प्रॉपर्टी किंवा जमीन खरेदी करण्यासाठी हा आठवडा योग्य नाही, तेव्हा त्याबाबत विचार करत असाल तर ते पुढे ढकललेले बरे. आठवड्याच्या शेवटी आर्थिक स्थिरता येईल, मात्र क्रेडिट कार्ड व कर्जाच्या व्यवहारात योग्य ती सावधगिरी बाळगा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये ह्या आठवड्यात थोडीशी गोंधळाची स्थिती निर्माण होऊ शकते. आपल्या भावना नीट व्यक्त न केल्यास गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. ज्या व्यक्ती अविवाहित आहे अशांना एखादी जुनी ओळख पुन्हा नव्याने निर्माण होऊ शकते. विवाहित जीवनात जोडीदाराशी केलेली स्पष्ट चर्चा उपयुक्त ठरेल. गरज आहे ती विश्वास निर्माण करण्याची, त्यामुळे ऐकण्याची सवय वाढवा. आठवड्याच्या शेवटी प्रेमात समजूतदारपणा दाखवल्यास वातावरण सौम्य राहील. नात्यांना घट्ट करायचं असल्यास मी ऐवजी आपण ह्या भूमिकेने व ह्या दृष्टिकोनातून वागा.
कौटुंबिक जीवनामध्ये वृश्चिक राशीच्या जातकांना घरामध्ये थोडंसं तणावपूर्ण वातावरण राहू शकतं. मालमत्ता, आर्थिक मदत किंवा घरातील निर्णयावरून थोडे मतभेद ह्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. तुम्ही घरातील मध्यस्थ असल्यामुळे हे लक्षात ठेवा. पालकांचे आरोग्य आणि मुलांच्या अभ्यासाबाबत लक्ष द्यावं लागेल. आठवड्याच्या उत्तरार्धात वातावरण सौम्य होईल. तुमचं ऐकणं आणि समजून घेणं हेच कौटुंबिक समाधानासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. घरात एकत्रित वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. आरोग्य व मानसिकदृष्ट्या या आठवड्यात थोडं अधिक जागृत राहणं गरजेचं आहे. अंगदुखी, डोकेदुखी, झोप न लागणं, चिडचिड आणि मानसिक थकवा या आठवड्यात जाणवू शकतो. ऑफिस व घरातील ताण टाळण्यासाठी रोजच्या दिनक्रमात थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. योग, ध्यान, चालणं आणि मोबाईल विरक्ती हे अत्यंत उपयुक्त ठरेल. आहारात तेलकट पदार्थ कमी करा आणि पाणी पिण्याचं प्रमाण वाढवा. आरोग्य सुधारण्यासाठी शरीराच्या गरजांकडे विशेष लक्ष द्या, त्यामुळे तुमचं शारीरिक आरोग्य चांगलं राहील. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व नऊ, अशुभ अंक आहे चार व तटस्थ अंक आहे सात. तर वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल व मरून, अशुभ रंग आहे राखाडी व शुभवार आहे मंगळवार व शनिवार व शुभ दिनांक आहेत नऊ व बारा जुलै. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय मंगळवारी सकाळी पिंपळाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घालताना ओम अंगारकाय नमः हा जप करा व हा उपाय केल्यामुळे तुमच्यातील राग, तणाव आणि अस्थैर्य दूर होऊन तुम्हाला आत्मविश्वास मिळून मानसिक शांती देखील मिळेल.